मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. मी भाग्यश्री रेणुका कलेक्शन मध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज सुंदर असं ट्रेंडिंग साडी आणलेली आहे, नवीन व्हर्जन मध्ये आणलेली आहे आणि रेट पण खूप छान दिलेला आहे. आणि ज्याला पटकन आवडत असेल त्यांनी पटकन बुक करायची मैत्रिणींनो. एकच सेटमध्ये आहे, जास्त स्टॉक मिळाला नाही त्या साड्यांचा. तर बघा, तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच खरेदी करा. आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आणि बुक करायची आपण साडी. प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त, पहिले प्राइस सांगून देते म्हणजे तुम्हाला पण बुक करायला सोपं पडतं. प्राइस जाणार आहे सातशे नव्वद रुपये, फ्री शिपिंगला जाणार आहे. आपल्याला मार्केटची काहीही घेणं देणं नाही, पहिलेच सांगते मैत्रिणींनो. हे बघा, सुंदर अशी साडी आहे, डुएल शेडमध्ये जातो, मस्त साडी आहे. सातशे नव्वद मध्ये फ्री शिपिंगमध्ये आहे. ही साडी मार्केटला ट्रिपल नाईन पेक्षाही जास्त सेल केली जाते. आपण फक्त आणि फक्त देणार आहे सातशे नव्वद मध्ये. आणि बघून घ्यायला खाली अशी मस्त अशी ना पायपिंग दिलेली आहे बघा. बघा, करा ना बुक केली तरी चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती बहात्तर शहात्तर अठ्ठ्याहत्तर चौतीस सत्तावीस हा आपला नंबर आहे. पटकन बुक करा, एकच सेट आहे हा. फेसबुकवर पण लाईव्ह नसतो आपला हा व्हिडिओ, तिकडे जाईल मग तुम्हाला ते हे होईल. तुम्हाला पिन करते मी नंबर, वाटल्यास तुम्हाला जो पाहिजे तो कलर घ्या पटकन. बहात्तर शहात्तर अठ्ठ्याहत्तर चौतीस सत्तावीस हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे मैत्रिणींनो. पटकन जायचं आहे आणि पटकन आपली साडी बुक करायची आहे. खरोखर सांगते, ही साडी इतकी सुंदर आहे. आत्ताच त्याच्यामधले तीन कलर गठ्ठा सोडल्या सोडल्या सेल झालेले आहेत, त्यामुळे तुम्ही सुद्धा वेळ घालवू नका, पटकन जा व्हॉट्सअप नंबरवरती. आणि ही ना ही जी पायपिंग आहे बघा, ही पायपिंग आहे, हे बघा तुम्हाला पहिल्या साडीचं पण व्हर्जन दाखवते. ही सातशे पन्नास रुपयाची साडी होती ही साडी, आणि या साडीमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे हा मैत्रिणींनो, ते पण सांगते. हे बघा, ही साडी आपण सातशे पन्नास रुपयाला सेल केलेली आहे. याच्यात पण ड्युएल शेड आहे, पण ह्या साडीच्या खाली बघा तुम्हाला अशी पायपिंग वगैरे दिसत नाहीये, कॉन्ट्रास्ट मध्ये काहीच तुम्हाला दिसत नाहीये या साडीमध्ये. आणि या साडीमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. ही घ्यायची असेल तर ही सातशे पन्नास रुपयाला आहे मैत्रिणींनो. आणि ही साडी जर घ्यायची असेल तुम्हाला तर ही साडी जाणार आहे तुम्हाला फक्त आणि फक्त सातशे नव्वद मध्ये. एकच सेट आहे, पटकन व्हॉट्सअपला बुक करायचा आहे. नंबर मी पिन केलेला आहे.
आणि बघा, ह्या साडीला तुम्हाला वरती सुद्धा नेसत्या भागाला सुद्धा तुम्हाला अशी ना पायपिंग दिलेली आहे आणि डुवेल शेड मध्ये आहे साडी. साडीचा कपडा एकदम मऊ सॉफ्ट आहे, शायनी कपडा आहे, सिल्की कपडा आहे. जसा दिसतोय तसाच मिळणार आहे. सातशे नव्वद मध्ये ही साडी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. पटकन जा, बुक करा साडी. हे बघा, खाली पूर्ण साडी ना तुम्हाला इतकी फिनिशिंग मध्ये ना ही साडी खूप सुंदर साडी आहे. फिनिशिंग खूप छान आहे, पायपिंग आहे. वरच्या नेसत्या भागाला सुद्धा तुम्हाला ही अशी पायपिंग दिलेली आहे. पटकन जा, बुक करा सातशे नव्वद मध्ये फक्त आणि फक्त. जसा कलर दिसतो आहे तेच कलर घ्या, तुम्हाला जो आवडेल तो घ्या. ह्याच्यातले तीन कलर आत्ता शॉपला गेलेले आहेत, त्यामुळे मी सांगते जेवढे आहेत तेवढे दाखवते, बघून घ्या. मी कलरचे नाव सांगत नाही, तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला पाठवून द्या. वहिनी काय घ्यायचं होतं?
कानातले बघायचे होते.
एक पाच मिनिटं थांबाल का? या ना. हे बघा, हा एक शेड आहे, बॅग मधनं काढत नाही मैत्रिणींनो. ज्याला जो पाहिजे, हा ब्ल्यू शेड मध्ये आहे, त्याला डुएल शेड ब्ल्यू जाणार आहे. स्क्रीनशॉट घ्या, पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आणि फास्ट मध्ये बुक करायची ही साडी. सातशे नव्वद मध्ये ही साडी मार्केटला मिळणार नाही, कुठेच नाही ही साडी. एक हजाराच्या पुढे ही साडी चालू आहे. हा सुंदर असा लव्हेंडर कलर आहे बघा. मी कलरची नावं सांगत नाही, तुम्ही स्क्रीनशॉट घ्या. हे बघा, ह्या पायपिंग वरनं तुम्हाला कलर्स कळून जातात. हा लव्हेंडर कलर आहे. हा सुंदर असा मोरपंखी कलर आहे बघा, काय सुंदर बघा, काय शाईन आहे कपड्याला. बॅगच्या बाहेर काढली तरी सुद्धा अशी शाईन येणार आहे. नमस्कार नमस्कार, सर्वांचं मनापासून स्वागत आहे आपल्या रेणुका कलेक्शनच्या पेजवरती. बघा, सातशे नव्वद मध्ये ही साडी बुक करा मैत्रिणींनो. पटकन जा आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती पिन केलेला आहे व्हॉट्सअप नंबर. एकच सेट आहे, मी घडी घडी सांगते का तर परत हा सेट मिळेल न मिळेल माहिती नाही. हे कलर मिळतील न मिळतील, ही क्वालिटी मिळेल सांगता येत नाही. बघा, हा लव्हेंडर कलर आहे, हा डार्क लव्हेंडर कलर आहे. मोस्टली हा कलर कुठल्याच साड्यांमध्ये लवकर मिळत नाही. खूप छान आहे बघा. सातशे नव्वद मध्ये ही साडी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. तर ज्याला पाहिजे त्यांनी घ्या. आणि ह्याच्यामधलं अजून एक जुनं व्हर्जन होतं आपलं, ती सातशे पन्नास ला आहे. ही साडीला तुम्ही बघा, ही ड्युएल शेड आहे, पण काठाला तुम्हाला प्लेन दिलेला आहे. ही सातशे पन्नास ला ही साडी जाईल. ह्याच्यात पण दोन कलर आहेत. हा नारंगी कलर आहे आणि हा सुंदर असा पीच पिंक कलर आहे. जो कलर आवडेल तो पटकन जायचं आणि पटकन बुक करायचं मैत्रिणींनो. तुम्ही ऑनलाईन बुक केलं तरी चालणार आहे, काहीच हरकत नाही. हे दोन कलर आहेत, हे सातशे पन्नासला मिळणार आहेत फक्त, फ्री शिपिंगमध्ये आहेत. याला ह्याच्या नवीन व्हर्जन तुम्हाला आता दाखवून झालेलं आहे. ज्याला ती पाहिजे ती घ्या. त्याच्यामध्ये तीन कलर ऑलरेडी सॉर्ट आउट झालेले आहेत. आत्ता इतक्यातच विकलेत मी ती साडी, त्याच्यामुळे पटकन जायचं, पटकन बुक करायची, पटकन साडी आपल्या घरपोच मिळवायची. ज्याला आवडत असेल तर नक्कीच खरेदी करा. पटकन जा व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट घ्या आणि बुक करा. काहीच विषय नाही साडीचा. साडी तुम्हाला लांबी रुंदीला पण छान आहे. दोन्ही साईडनी तुम्हाला पायपिंग येणार आहे. नवीन व्हर्जनमध्ये वरतून तुम्हाला पायपिंग दिलेली, खाली तुम्हाला जुन्या याला वर फक्त प्लेन काठ होते, खाली पण प्लेन डिझाईन होती, पण ह्या नवीन व्हर्जनमध्ये आता तुम्हाला पायपिंग आलेली आहे. तर चला पटकन जा, बुक करा. आता पुरतं एवढंच, भेटूया उद्याच्या लाईव्हला नवीन कलेक्शन घेऊन नवीन जोमात. चला तर बाय बाय, सी यू.